आता तुमच्या सावंतवाडीत कार क्राफ्ट घेऊन येत आहे खात्रीशीर car service. Maruti Suzuki car सर्व्हिसिंगचा मुंबई आणि ठाणे येथील 20 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव आता आपल्या सेवेसाठी सज्ज. पत्ता: Car Craft Services Private Limited, plot number 21, जुना मुंबई गोवा महामार्ग, चितारी हॉस्पिटल जवळ, कोलगाव भोम, सावंतवाडी. आजच अपॉइंटमेंट बुक करा.
आज अर्जंट म्हणजे महत्त्वपूर्ण एक प्रेस मला नाविलाजाने म्हणावं लागली, तातडीने घ्यावी लागली. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आमचे नेते आणि या कोकणचे नेते माजी मुख्यमंत्री नारायणराव राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना शिंदे गट यांची युती जाहीर करण्यात आली. संपूर्ण जिल्ह्यामध्ये मी आता माहिती घेतली, कदाचित कमी माझी माहिती कमी असू शकेल, नाकारत नाही. संपूर्ण जिल्ह्यामध्ये आमचे नेते मान्य नारायण राणेसाहेब असतील, आमचे ज्यांची युतीची पण जबाबदारी दिली असेल ते आमचे नेते ह्या कोकणचे सुपुत्र आणि महाराष्ट्राचे प्रदेशाध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांच्या सूचनेनुसार, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितेश राणेसाहेब यांच्या सूचनेनुसार आणि आमचे भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकर सावंत यांच्या सूचनेनुसार ज्या काही आम्हाला सूचना आल्या त्या त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते युतीची घोषणा झाल्यापासून आपापल्या पद्धतीने भारतीय जनता पार्टीचंच काम करत आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये युती डिक्लेअर झाली, तसा निर्णय झाला आणि युतीचे प्रमुख राणेसाहेब असल्यामुळे राणेसाहेबांनी जो आदेश दिला तो आदेश भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी शिरसावंद्य मानून मी आता मालवण तालुक्यावर येतो, जिल्ह्याचं बोलण्यापेक्षा माझ्याजवळ भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष सन्माननीय प्रभाकरजी सावंत साहेब यांनी जे AB form होते, मसुरा जिल्हा परिषद मतदारसंघ भारतीय जनता पार्टीला युतीमध्ये सुटलेला होता, त्याचा एक फॉर्म माझ्याजवळ होता. त्याचप्रमाणे उरलेल्या ज्या पंचायत समित्या आहेत तीही नावं तुम्हाला सांगतो. म्हणजे आडवली मार्डी मतदारसंघाची पंचायत समिती आहे, त्याच्या सौ परुळेकर मॅडम त्यांना उमेदवारी आम्ही दिली. त्यानंतर चिंदर पंचायत समितीचे आमचे उमेदवार आमचे दीपक सुर्वे यांना उमेदवारी दिली. त्यानंतर कोळंबच्या सौ कांबळी मॅडम त्यांना आम्ही उमेदवारी दिली. त्याचनंतर देवबागमध्ये श्यामा झाड यांना आम्ही उमेदवारी दिली. त्याचप्रमाणे सुकवाड मतदारसंघामध्ये आमचे संतोषजी गावडे यांना आम्ही उमेदवारी दिली आणि वराड पंचायत समितीचे उमेदवार सौ माधुरी मसरकर यांना उमेदवारी दिली. अशा प्रकारे पंचायत समितीचे 6 आणि जिल्हा परिषदेचे 1 अशा प्रकारच्या 7 लोकांना उमेदवारी देण्यात आली आणि तसे फॉर्म दिले. परंतु अनवधानाने एखादा फॉर्म समजा बाद झाला तर एक्स्ट्रा फॉर्म माझ्याजवळ दिलेला होता. सन्माननीय जिल्हाध्यक्षांनी जिल्हा परिषद एक फॉर्म तो मला दिला. त्याचप्रमाणे पंचायत समितीचे फॉर्म एक्स्ट्रा दिले, कारण बाद झाला तरच. परंतु जिल्हाध्यक्षांच्या स्पष्ट सूचना होत्या, युतीमध्ये ज्या आपल्याला सीट सुटलेल्या आहेत त्याच्या व्यतिरिक्त कोणालाही AB form देण्यात येऊ नये याची तुम्ही कटाक्षाने काळजी घेतली पाहिजे. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्याचं तंतोतंत पालन केलं. म्हणजे तालुका अध्यक्ष म्हणून मी वरच्या आदेशांचं तंतोतंत पालन केलं आणि तशाच प्रकारचे फॉर्म आपण दिले. काही ठिकाणी अनेक ठिकाणी इच्छुक होते. म्हणजे जर भारतीय जनता पार्टीला उदाहरण म्हणून सांगतो की समजा काही जे उमेदवार आपण दिल्यात, परंतु काय समजा दिलेल्या उमेदवाराला काही गडबड होऊ नये म्हणून असे एका दुसरे फॉर्म आपण का भरले की समजा चुकून काय झाला छाननीमध्ये तर आपला उमेदवार खाली राहील, अशा प्रकारचे जे फॉर्म ठेवलेले होते, जे फॉर्म ते आपण रिमूव्ह करण्याचा सगळा निर्णय घेतला. मी जिल्हाध्यक्षांना तशा प्रकारची कल्पना दिली आणि ह्या जिल्ह्याचे नेते माननीय राणेसाहेबांच्या सूचनेनुसार, त्यांच्या आदेशानुसार, त्यांच्या आदेशाचं पालन करून आपण या सगळ्या फॉर्म भरले आणि ज्या काही फॉर्म भरले होते आम्ही मागे घेणार अशा प्रकारचा आमचा निर्णय झाला. परंतु खरं म्हणजे मी बोलणार नव्हतो, मालवण नगरपालिकाची निवडणूक झाली, मी मध्येच पूर्णपणे बंद होतो. आपल्याला माहिती असेल, मी मुद्दाहून जरा थोडं मागे जातो, ती लोकसभा असेल, ते विधानसभा असेल, ज्या निवडणुका झाल्या असतील तर भारतीय जनता पार्टीची बाजू मांडण्यासाठी किंवा अन्य विरोधकांना अंगार घेण्याचं काम धोंडी चिंदरकरच करत होते आणि हे सगळं करत होतो. आपण भारतीय जनता पार्टीचे आदेश पाळले, आदेश पाळणारे आपण कार्यकर्ते आहोत. काही ठिकाणी कोणीतरी रागाने फॉर्म भरला असेल तर त्यांची काही ठिकाणी समजूत काढली, अनेकांनी इच्छुक केला, त्यांना समजून सांगितलं. आणि तुम्हाला माहिती असेल की ज्या दिलेल्या फॉर्म आहेत किंवा जे दिले उमेदवार त्यांनी कुठे न करता आपण एकमताने त्यांची नावं ठरवली आणि बाकीच्यांनी थांबा असं सांगितलं, त्याप्रमाणे थांबले. मूळ मुद्दा असा आहे, असं सगळं होत असताना आमची सातत्याने मागणी होती जिल्ह्याकडे की मालवण तालुक्यामध्ये कोणत्याही परिस्थितीत आम्हाला 3 जिल्हा परिषद या मिळायलाच पाहिजे. आमचे कार्यकर्ते त्या ठिकाणी सक्षम आहेत. आमच्या जो सरपंच असतील, आमच्या जो पंचायत समिती सदस्य असतील, जे कोण असतील, विधान आपल्याला माहिती आहे, हे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्याला आहेत. आणि म्हणून युतीत जर करायचे असेल तर किमान समसमान व्हायला पाहिजे, सन्मानपूर्वक व्हायला पाहिजे, अशी माझी मागणी होती. की माझी मागणी म्हणजे कार्यकर्त्यांची मागणी मी मांडली होती आणि या दोघांनी आम्ही तशा प्रकारे त्यांची चर्चा करण्यात त्यांनाही सांगितले की अशी अपेक्षा आहे. परंतु आम्हाला सांगितलं गेलं बाबा ठीक आहे की तुम्हाला आपल्या युतीमध्ये जर ठरतंय की 3 सीट नाही तिकडे ॲडजस्ट होऊ शकणार नाही, परंतु किमान 2 सीट तरी आपण या ठिकाणी मालवणला देण्याचा प्रयत्न करू, असं सन्माननीय जिल्हाध्यक्ष म्हणाले आणि वरचे आमचे सगळे नेते म्हणाले. आणि म्हटलं ठीक आहे, युती आहे, युती होते तर आपण तिथे ताणणं गरजेचं नाही, कारण आपल्या माननीय राणे साहेबांनी सांगितलं आहे. आणि म्हणून आम्ही म्हणलं ठीक आहे. त्याच्यावरचा कळस म्हणजे असा झाला की भारतीय जनता पार्टीला किंवा मनीषा मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघामध्ये 4च लोकांना उमेदवारी दिली गेली आणि 4मध्ये कुडाळमध्ये 9 जिल्हा परिषद आहेत आणि मालवणमध्ये 6 आहेत. आणि म्हणून हे करत असताना आमच्या वाट्याला एकमेव जिल्हा परिषद आली. आणि मला दुर्दैवाने आणि खेदाने सांगावं लागतं की जे भावनिक करून अनेक वर्ष राणे साहेबांना सांगतायत की राणेसाहेब सांगतील तेच करू, राणेसाहेब सांगतील तेच करू, राणेसाहेब सांगतील तेच करू, आणि राणेसाहेब सांगतील आणि बोट ठेवतील तोच उमेदवार राहील, अशी माणसं राणे साहेबांना अनेक वर्ष असंच सांगून गुमराह करत होती. आणि मला आश्चर्य आहे की सगळ्या नेत्याचं नेमकं काय चाललं आहे. कार्यकर्त्यांच्या सहनशीलतेला पण एक अंत असतो. आणि म्हणून मी कार्यकर्त्याशी चर्चा केली. आमच्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे की आम्ही राजीनामा देऊन पळणार नाही, पण हे वारंवार एवढा सगळा अन्याय होऊन जर एकमेव सीट आम्हाला देत असेल आणि जर ह्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांच्या विरुद्ध एबी फॉर्म पडत असेल तर आम्ही भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी करायचं काय आणि नेमकं दाद तरी कोणाजवळ मागायची? कारण राणेसाहेब आमचे नेते आहेत, त्यांचं नेतृत्व हा जिल्हा मानतो. असं असताना जर राणेसाहेबांनी दिलेला आदेश जर कोणी त्या आदेशाला जर तिलांजली लावत असेल तर मग माझं माननीय राणेसाहेबांनाच प्रश्न आहे की राणेसाहेब ज्या जिल्हाध्यक्षांनी किंवा ज्या कोणी एबी फॉर्म आमच्या विरोधात त्याच्यावर कारवाई करणार का? तुम्ही युतीचे नेते आहात, केवळ भारतीय जनता पार्टीचे नाही, तर दादा तुम्ही शिंदे गटाचे आणि भाजपाचे नेते आहात, सोडून द्या आमचे फॉर्म, आम्ही तुम्ही म्हणताय आम्ही सगळे रिमूव्ह करू, तुम्ही ठरवा काय होईल ते. परंतु किती सहन करायचे, अनेक मर्यादा असतात. आणि मी राजकारणात आज नाही, मी गेली 35 वर्ष आहे राजकारणात, त्याच्यामुळे राजकारण मलाही कळतं आणि म्हणून माझं म्हणणं आहे की सातत्याने कार्यकर्त्यावर अन्याय होईल आणि हा धोंडी चिंदरकर सहन करेल असं होणार नाही, परंतु राजीनामा देणार नाही. याच्यानंतरची आमची पावलं कार्यकर्ते त्या ठिकाणी ठरवून निर्णय घेतील आणि मग मात्र कोणी, आमची विनंती आहे, ह्या कार्यकर्त्यांच्या भावनेचा उद्रेक झाला, काय झालं तर आम्हाला जबाबदार धरू नये. आम्ही पार्टी मानणारे आहोत, आम्ही पार्टीचे आदेश मानणारे आहोत आणि तशा प्रकारे पार्टी मानली, आदेश मानले. परत सांगतो, भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या कार्यकर्त्यांना आम्ही कुठेही भारतीय जनता पार्टीच्या पक्षाचा राजीनामा आम्ही देणार नाही. राजीनामा हे अस्त्र नाही. माझे अनेक वर्ष, मी परत बोलतो, 35 वर्ष या राजकारणात मला काय घडतं मला सगळं माहिती आहे. त्याच्यामुळे हे आता सांगण्याचे आम्हाला माहीत होतं, परंतु आम्ही शांत होतो. मला माहिती होतं ज्याला सवय झाली ना तो तसंच करणार. आणि हा अन्याय किती वेळा आपण सहन करायचा, का सहन करायचा? आणि असं केलं तर तालुका अध्यक्ष म्हणून किंवा भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते कसे राहतील पक्षामध्ये? माझ्यासमोर प्रश्न आहे की आमच्या नेत्यांना की हा भारतीय जनता पार्टी मालवण तालुक्यामधले ठेवायचे आहे की ती शिंदेना दान करायची, हा माझा प्रश्न आहे. भारतीय जनता पार्टी ठेवायची की शिंदेच्या पायाखाली नेऊन घालायची हे आम्हाला कळत नाही. हा माझा प्रश्न आहे महत्त्वाचा. आणि म्हणून माझं म्हणणं की फॉर्म रिमूव्ह होतील याला महत्त्व नाही, ज्यांनी कोणी एबी फॉर्म दिले आहेत त्यांच्यावर कारवाई होणार का हे महत्त्वाचं आहे. किती वेळा राहायचं सण, मी हे बोलतो, मी एक होऊ शकतं, माझा आवाज दाबू काही करू शकता, मला ठीक आहे थांबवू शकता, कोण येऊ शकतात. माझा आवाज धोंडी चिंदरकर आवाज एकदा सुरू झाला तर कोणी म्हणजे कोणीही दाबू शकत नाही. कदाचित माझा रमेश गोवेकर करावा लागेल, पण धोंडी चिंदरकर थांबणार नाही. मी कार्यकर्ता अन्याय सहन करणार माणूस नाही. मी स्वतः मी जेव्हा बोलतो ना तेव्हा परिणामाचा सगळा विचार करून बोलतो. मी कार्यकर्त्यांसाठी माझ्या देहाचं बलिदान द्यायला तयार आहे, परंतु हा अन्याय मालवण तालुका म्हणून मी सहन करणार नाही. जिल्ह्याचं मला माहीत नाही. माझं म्हणणं आहे, माझा प्रश्न आहे, जर हे वातावरण बिघडवण्याचं काम वारंवार गेली 25 वर्ष होत असेल आणि ज्यांनी एबी फॉर्म दिला आणि त्याच्यावर कारवाई काय करणार हे आमच्या नेत्यांनी येऊन सांगायला पाहिजे, असं आमचं म्हणणं आहे. का सातत्याने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अन्याय, ना आमदार फंड ना खासदार फंड आणि भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते भरडले जायचे का होतो अन्याय भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यावर? पेंडूरच्या लोकांनी राजीनामे दिले, मी त्याला समजवण्याचं काम करतो, थांबा. अनेक लोकांचे राजीनामे प्रत्येक ठिकाणी थांबा, आमचे नेते आहेत, आमचे निर्णय घेतील. मी खात्री काल सुद्धा आमचे नेते सांगत होते, माझे कार्यकर्ते माझ्या अंगावर आले आणि सांगत होते, धोंडी चिंदरकर तुम्ही अंधारामध्ये आहात, तुम्ही काय म्हणता की एबी फॉर्म दिले म्हणून. मी म्हटलं नाही देणार, कारण जिल्हाध्यक्षांकडून मी खात्री केली, साहेब तुम्ही एबी फॉर्म दिले काय? ते मला नाही, मी तशी खात्री केली, कुठे दिले नाही, काय चाललंय? मग जिल्हाध्यक्ष साहेब मला समजा, मला कोण आम्हाला गुमराह करतोय, काय चाललंय? आम्ही सहन करायचं? सहन करणं माझ्या रक्तात नाही.
किंवा माझं काय बंद का करा, मी लढणारा, राणेसाहेब सांगतात ना, लढणारा कार्यकर्ता, मी लढणार आहे, मी रडणारा कार्यकर्ता नाही. वाटेल तर लढ, मी माझ्या कार्यकर्त्यासाठी मागतोय फॉर्म. आणि परत सांगतो, याची जर गांभीर्याने दखल घेतली नाही तर भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते 6 ते लढतील. कुठे लढायचं, काय करायचं, वेगळा झाला ना. समजा असाच वारंवार अन्याय जर होत असेल तर मी सांगतो, हे सगळं फॉर्म रिमूव्ह करणं महत्त्वाचं नाही आहे. मी असं झालं तर परत सांगतो, या ठिकाणी कणकवली पॅटर्न होईल. मग आम्हाला असं भारतीय जनता पार्टीच्या माझ्यावर कारवाई करायची करा, मला पक्षातून काढून टाका. मला पक्षातून काढून टाकाल तेव्हाच माझं तोंड बंद होईल, नाहीतर माझं तोंड बंद करू शकणार नाही, किंवा तर एकतर मला मारावं लागेल. या दोनच गोष्टी आहेत. मी अन्याय सहन करणार, कार्यकर्ते सुद्धा अन्याय सहन करणार. आणि म्हणून माझ्या आपल्या माध्यमातून भावना व्यक्त केली. जे काय होईल तर माझं म्हणणं, AB form दिले त्याच्यावर काय कारवाई करणार सांग. हे वातावरण पूर्णपणे बिघडून घातलं. अरे तुम्ही एक दिला तर मला एक जागा दिली, भीक टाकता काय आहे भारतीय माझं मला असं खात्री होती. मी 35 वर्ष म्हणून सांगतो, 90 पासून मी युती बघत आलो आहे. पूर्वी भारतीय जनता पार्टीची युती व्हायची. मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघ झाला आत्ता, पण ज्या कणकवली मतदारसंघ होता, देवगड मतदारसंघामध्ये आम्ही यायचो. माननीय आपा गोगटे साहेब असायचे, भाजपच्या वतीने ते चर्चा करायचे, आपासाहेब बोलायचे. आणि एकदा तर आपासाहेबांनी फाईल फेकून दिली आहे. पण काय होतं, भारतीय जनता पार्टीच्या कमी कार्यकर्ता ठीक आहे, त्यांना द्या, सन्मान द्या. आणि आमचे दादा म्हणायचे की तुम्ही एखाद दुसरे उमेदवारी ठिकाणी थांबा. थांबले ना कार्यकर्ते, थांबत होते. आताही थांबलो आम्ही, आम्हाला उमेदवारी दिली तर ते आमचं काय अन्याय आमच्यावर आहे, किती अन्याय सहन करायचा कार्यकर्त्यांनी. मला माहिती आहे काय काय होईल. मी गेल्यानंतर प्रत्येक उमेदवारा बाजूला बोलवून घेतलाय, त्यांना जे काय करता येईल ते करतील. त्यांना सांगितलं जाईल मी हे करतो, ते आमिषे दिली जातील, द्या, माझं काय म्हणणं नाही, माझ्यासारखा कार्यकर्ता थांबेल. परंतु असं वारंवार झालं तर प्रश्न पार्टीचा राहील. आणि म्हणून माझी विनंती आहे, मला अजून खूप काय बोलायचं आहे, मी खूप काय बोलेन प्रेसला. माझं सगळे मुद्दे आहेत, मालवण नगरपालिका ते लोकसभा ते विधानसभा सगळे मुद्दे. मालवण नगरपालिकेत काय झालं हे मला माहिती आहे, मी जाऊन बघणार. मी फक्त हे मंडळ माझ्याजवळ नाही म्हणून मी काय ढवाढव करायचे माझे, मी फक्त मदतीला होतो. परंतु इतिहास मला माहिती आहे, कुठे कुठे काय झालं कसं सगळं माहिती आहे मला. पण मला त्याच्यावर बोलायचं नाही. मी या मंडळाचा अध्यक्ष आहे, मी त्याच्यामुळे त्याच्यावर बोललो. माझी आता विनंती पण नाही, माझी विनंती आहे, हात जोडून विनंती आहे की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना मोकळे सोडा. आता ते सीट समजा 6 पंचायत येतील, जिल्हा परिषद नियती नको, वरच्या करण्यात बंधन ठेवू नका. करतील ना कार्यकर्ते आपल्या ज्या लढायचे, कोण नेता काय न बघता कार्यकर्ता इथला लढेल. आणि असं झालं तर इथला कार्यकर्ता लढेल आणि कदाचित पार्टीसाठी तो मरेल जर कोणाला त्याची दखल घेणार असेल तर. म्हणून माझी विनंती नाही, काय जे काय तुम्हाला जे काय निर्णय घ्यायचा होतो वरच्या वरिष्ठ नेत्यांनी घ्या, जिल्हाध्यक्ष सगळ्या नेत्यांनी घ्या, परंतु ही जी गोष्ट अक्षम्य आहे, काय करायचे ते तुम्ही ठरवा. भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता गेल्या वर्षभर असं झालं आहे की ना त्याला असा वाली कोण राहत तसा झाला आहे ना, घर का ना घाटका झालेला आहे. आणि म्हणून मी बोलणार नव्हतो, आम्ही शांतपणे सगळं चालू होतो. बोलता मला येतं, प्रेसला चांगलं बोलू शकतो, सगळे मुद्दे करू शकतो, परंतु माझी विनंती आहे, मी एवढंच बोलतो, खूप बोललो आहे, परंतु खूप बोललो हे 2% आहे, अजून मला 98% बोलायचं आहे, वेळ पडली तर ते बोलेल. म्हणून त्या आमच्या भावना होत्या कार्यकर्त्यांच्या, आम्ही तुमच्या माध्यमातून मांडल्या. मी जिल्हाध्यक्षांनाही सांगितलं आहे, साहेब असं असं घडलेलं आहे, जिल्हाध्यक्ष नेहमीची भूमिका घेऊन आम्हाला समजावायला येतील, ते कार्यकर्ते ठरवतील. परंतु एक जो कार्यकर्ता, एक सर्वसामान्य भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून मी माझी व्यथा सगळ्यांच्या वतीने मांडली. माझी व्यथा चुकीची असेल तर माझ्यावर तात्काळ कारवाई करा, मला पक्षातून काढा. पक्षाच्या जीवावर किंवा कुठल्या नेत्यांच्या जीवावर माझी कुठली दुकानं चालू नाहीत. मी राजकारणात ठेकेदार नाही, मी कोणाच्या जीवावर जगत नाही, त्याच्यामुळे मला ती भीती नाही. माझं हेच बंद होईल ते माझं काही बंद करण्यासारखी नाही. मी परत सांगतो, मी नंगा फकीर आहे, त्याच्यामुळे मी स्वतःच नागडा आहे, त्याच्यामुळे मला काय शिल्लक राहणार नाही. त्यामुळे माझी आपल्या माध्यमातून मांडली. माझं म्हणणं, पत्रकारांनी माझी जशी या तशी प्रेस लावायची माझे हात जोडून विनंती आहे, परंतु कार्यकर्त्यांचं दुःख, कार्यकर्त्यांच्या डोळ्यात दिसणारे अश्रू मी पाहू शकत नाही. त्याच्यामुळे एकतर मी तुम्हाला चुकीचं बोलत वाटलं तर माझे नेते राणे साहेबांनी, माझे नेते रवींद्र चव्हाण साहेबांनी, माझे नेते नितेश राणे साहेबांनी, माझे नेते प्रभाकरजी सावंत साहेबांनी माझ्यावर कारवाई करावी, मला पक्षातून काढून टाकावं. कारण मी पक्षाच्या जीवावर 35 वर्षात कुठल्याच जे वेगळ्या पक्षातून आपण आलो, पण कुठल्या पक्षाच्या जीवावर किंवा कुठल्या नेत्याच्या जीवावर माझं आयुष्याचं, माझं कुटुंब जगणं, मी सर्वसामान्य आहे. सर्वसाधारण मला तिकीट दिली असती तर मी 5-10 लाख खर्च करू शकत नव्हतो, एवढाही मी आहे. परंतु मी फाटका असलो तरी मी कार्यकर्त्यांबरोबर राहिलो, म्हणून एवढं असून सुद्धा हे कार्यकर्ते माझ्याबरोबर राहिले, जे काय राहिले ते हे कार्यकर्ते राहतील, कार्यकर्ते ठरवतील. परंतु कार्यकर्त्याचा अन्याय, कार्यकर्त्यांच्या डोळ्यातले अश्रू मी बघू शकत नाही आणि इकडे कोणी बघत नाही. काल 2 दिवस मी स्वतः हे सगळं हँडल केलं, अनेक इच्छुक होते, पण सगळ्यांना शांतपणे सगळं केलं. मला मी जबाबदारी आहे, मी कार्यकर्त्यांना थांबवू शकतो, पण मी कार्यकर्त्यांना पेटवू शकतो, एवढीच आपल्या माध्यमातून विनंती केलेली आहे.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.